विरोधकांनी अपप्रचार करूनही अग्निवीर योजनेला उदंड प्रतिसाद मिळाला. तरुणांना सैन्य चार वर्ष सेवा देणारी ही योजना आहे. ब्रह्मोस ही क्षेपणास्त्र प्रणाली भारत आणि रशियाने संयुक्तपणे विकसित केली. अग्निवीर ही भारत सरकारने आणलेली अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि विरोधकांनी तितकीच वादग्रस्त ठरवलेली योजना. तरुणांना सैन्य चार वर्ष सेवा देणारी ही योजना आहे. ही योजना लागू करून सरकार तरुणांचे भविष्य अंधकारमय करते आहे, असा दावा विरोधकांनी विशेषतः राहुल गांधी यांनी केला होता. वास्तविक सैन्य दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सूक्ष्म अभ्यास करून ही योजना आखली होती. या योजनेच्या हेतूबद्दल शंका उपस्थित करण्याचा विरोधकांचा प्रयत्न होता. अग्निवीर म्हणून काम केल्यानंतर संबंधित तरुणांना कुठेही रोजगार मिळणार नाही आणि त्यांच्यासमोर बेरोजगारीचे संकट आ वासून उभे ठाकेल अशी भीती पसरवण्यात आली. मात्र ही भीती निराधार ठरताना दिसत आहे. अग्निवीरांना सैन्यातच कोस्टगार्ड व डिफेन्स क्षेत्रातील H A L, B E L, B E M L इत्यादी सोळा सरकारी कंपन्यांमध्ये, केंद्रीय निमलष्करी दलांमध्ये व आसाम रायफल्समध्ये, राज्य पोलीस दलांमध्ये, एन डी आर एफमध्ये तर जवळजवळ शंभर टक्के अग्निवीरांना नोकऱ्या दिल्या जाणार आहेत. अग्निवीर हे उत्तम प्रशिक्षित, शिस्तप्रिय आणि टॅक्स सेवीही असल्या कारणाने ते अनेक कॉर्पोरेट्ससाठी देखील हा एक मौल्यवान टॅलेंट पूल ठरणार आहे. पंचवीस हजार कंपन्या सदस्य असलेली एफ I C C आयने कॉर्पोरेट्समध्ये आणि चार दशांश पाच लाख सदस्य कंपन्या, फेडरेशन व चेंबर्स भाग असलेले A double S O C H A M यांनी अग्निवीरांना कॉर्पोरेट्स व एम एस एम ई मध्ये नोकऱ्या देण्याची मोठी तयारीच केलेली आहे. जिंदाल आणि महिंद्रा ग्रुपच्या तर मालकांनीच अग्निवीरांना त्यांचे ग्रुप जॉईन करण्यासाठी जाहीरपणे साकडे घातले आहे. या सगळ्या व्यतिरिक्त अग्निवीर सेवेतून बाहेर येताना त्यांना एक फंड सुद्धा मिळणार आहे. स्वतःचा काही उद्योगधंदा त्यांना सुरू करायचा असेल तर सरकारकडून त्यासाठी मोफत स्किल डेव्हलपमेंट प्रशिक्षण, मार्गदर्शन व विविध योजनांमधून कर्ज सुद्धा उपलब्ध होणार आहे. ब्रह्मोस ही क्षेपणास्त्र प्रणाली भारत आणि रशियाने संयुक्तपणे विकसित केली. ब्रह्मोस हे फक्त क्षेपणास्त्र प्रणालीचे नाव नसून ही क्षेपणास्त्रे बनवणाऱ्या कंपनीचे नाव पण ब्रह्मोस हेच आहे. या संयुक्त उपक्रमात संरक्षण संशोधन आणि विकास संस्था व एन पी ओ मॅशिनोस्त्रोयनिया यांची प्रत्येकी पन्नास टक्के भागीदारी आहे. काल ब्रह्मोस एरोस्पेसने अग्निवीरांसाठी रिक्त जागांमधील पंधरा टक्के टेक्निकल व पन्नास टक्के प्रशासनिक नोकऱ्यांमध्ये कोटा जाहीर केला आहे. विरोधकांनी अपप्रचार करूनही अग्निवीर योजनेला उदंड प्रतिसाद मिळाला. देशभरातील तरुणांनी अग्निवीर योजनेअंतर्गत ठिकठिकाणी झालेल्या भरतीला मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. सरकारने संसदेत आणि संसदेबाहेरही या योजनेसमोर लावलेली प्रश्नचिन्हे दूर करण्याचा प्रयत्न केला. विरोधकांचे त्यामुळे समाधान झालेले नसले तरी सामान्य जनता आणि तरुण यांनी मात्र अग्निवीर योजनेवर विश्वास ठेवल्याचं दिसून येत आहे. योजनेला बदनाम करण्याचा विरोधकांचा प्रयत्न सपशेल फोल ठरल्याचं दिसून येत आहे.